और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 परिसरात पॅनल क्रमांक 18 येथे मारुती जाधव यांच्या घरासमोरून तक्षशिला शाळेपर्यंत रस्ता बनवण्याचं खोदकाम सुरू असताना जलवाहिनी पाईपलाईन तुटल्यानं पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. ठेकेदाराने काम सुरू करताना पाणीपुरवठा विभागाशी कोणताही संपर्क न साधता खोदकाम सुरू केलं होतं. सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास पाणीपुरवठा सुरू झाल्यावर अचानक तक्षशील शाळेजवळ फवारा सुरू झाल्यानं स्थानिक रहिवासी हेमंत जाधव यांनी प्रशांत चंदनशिव यांना माहिती दिली. त्यांनी लगेचच पाणीपुरवठा विभागाचे अभियंता हरेश मिरकुटे यांच्याशी संपर्क साधत तातडीने पाणीपुरवठा बंद करून दुरुस्तीचं काम सुरू केलं. दरम्यान या घटनेमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेलं आणि नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं. या अगोदरही शहरात सुरू असलेल्या मोठ्या प्रमाणात रस्ते खोदकामांमुळे अशा घटना वारंवार घडत असून प्रशासनाच्या अनास्थेमुळे नागरिक हैराण झालेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.